तर काय नाव आहे तुमचं?
विश्वास लवतडपे.
बरोबर. 2-3 दिवसापूर्वी आम्ही एक बाईट घेतली होती, त्याच्यामध्ये आपल्या चुलत्यांनी आपल्यावरती काही आरोप केले होते वगैरे, म्हणजे फार जुने भांडणं आहेत आणि त्या वादातनं तुम्ही त्यांना त्रास देता वगैरे असं काही त्यांनी स्टेटमेंट केलं होतं वगैरे, तर नक्की प्रकार काय आहे?
हो, त्यांचा जास्त त्रास आहे आम्हाला. आम्ही तिथे नसतोय, पण आम्ही जॉबसाठी बाहेर असतो. तर हे चाकणला असतो जॉबसाठी.
तुम्ही कुठे असताय?
तर आम्ही तर कधी नसतो इथं. आईवडील होते पहिले, तर आता आई पण नाही हाय. दारू पिऊन लय त्रास देतात ते आईवडिलांना, रोज शिव्या करायचे. तर आईवडील मला कधी सांगायचं नाही. त्यांचे वागणं पण लय विचित्र होतं त्यांचे पण. आमचा काही त्रास नाही त्यांना. आम्ही कधी शिव्या, आम्ही स्वतः कधी काही त्यांना कधी काही बोललो नाही. भांडणं व्हायचं कारण म्हणजे त्यांच्यापासून सुरू होतं आहे, दुसरं काही नाही.
किती दिवसाचा वाद असावा तुमचा?
हा वाद मला पण आठवत नाही. मी कधी बोललो नाही त्यांच्यासोबत कधी आयुष्यात. आज वय माझं 39 चालू आहे.
म्हणजे 40 वर्षापूर्वीचा वाद आहे हा मग.
हो, त्याच्या अगोदर असेल तर माहीत नाही, पण तोपर्यंत मला कधी आठवत नाही अजून.
हो. मग 40 वर्षापासून हा वाद चालू आहे मग. ओके. मग रेलमध्ये काय तुम्ही त्यांना त्रास देताय खरंच की काय काय भानगड काय?
आपल्यापासून त्यांना त्रास नाही, त्यांच्या पण जास्त त्रास आहे आपल्याला. आपल्या घराचं पण काम चालू होते तेव्हापासून, सुरुवातीपासून त्यांचं शिव्या करणे.
हे जे काम चाललंय.
हो, हे घराचं काम चालू त्यावेळेस पण ते पायापासून चालू होतं.
ओके. हां.
हे मग ते जागा माझी आहे, मी तुला घर बांधून देणार नाही, त्यासाठी त्यांनी कितीतरी भांडणं केली. मी त्याच्या नावाची NC पण नोंदवली, पोलीस स्टेशनपर्यंतही चालू आहे सगळं.
ओके.
पण त्यांनी अजूनही पण नाही ते अजून आम्ही कधी जर आलो तर आम्हाला पण ते शिव्या करतात कधी कधी असे पिऊन खाऊन येऊन. आता आम्ही तर कधी बोलत नाही, कधी काय करत नाही ते.
ते तर सांगताय तुम्ही कोयता बियता घेऊन जाता वगैरे असं काही सांगत होते ते.
आता आम्ही नाही ना यावर कायदा हातामध्ये घेऊ शकत.
ते तर म्हणले तुम्ही आले तर कोयता बियता घेऊन येताय वगैरे असं काही प्रकार होतो वगैरे.
हां हां. नाही नाही, आमच्याकडे तर त्याचे व्हिडिओ क्लिप होते, ते आम्ही पोलीस स्टेशनला पण दाखवले आणि पोलिसांसोबत पण बोललेलो आहे आम्ही. आम्ही असं केलं, आम्ही कायदा नाही हातामध्ये घेऊ शकत एवढं करण्यासाठी.
त्यांना ते त्यांचं जे घर आहे वगैरे ते पण तुम्ही बांधायला हरकत करताय वगैरे असं
त्यांनी स्टॅम्प पेपर आणून द्यावा, मी सही करतो आता तुमच्यासमोर. काही त्याला कधी अडवलं मी?
तुमची हरकत नाही त्या घरामध्ये.
हो, शेती शेती करतात ते, शेतीविषयी पण नाही कधी करा असं, कारण माझी शेती भरपूर आहे आंबड्याला.
ओके. हा वाद नक्की दादा कशामुळे असावा मग? हा जो वाद 40 वर्षापासून जो चालू आहे, तुम्ही म्हणता तुम्हाला आठवत नाही वगैरे, तर हा वाद कशामुळे असावा? तुमच्या कानावर काय हा मुद्दा?
हा माझ्या कानावर एकच मुद्दा आहे फक्त, काय हे आहेत ना दारू पिऊन येणं येणं शिवगा करणार आणि लय घाणेरडे घाणेरडे शब्द वापरत होते ते तेव्हापासून आहे. पण ते तेव्हा ते तेच बोलायचे, लय विचित्र विचित्र बोलायचे ते.
ओके. जमिनीचा वाद आहे असं म्हणता येईल का मग आपल्याला?
नाही, जमीन आहे ते जमीन मी आणा ना स्टॅम्प पेपर आणा, काय आणा, मी इथंच सही करतो. माझा वडील नसताना काय जमिनीवर कधी भांडणं झालं म्हणून. आमच्यापेक्षा जास्त जमीन करतात ते असं नाही. आमची शेती भरपूर आहे, इथं मी करतो. आम्ही चुलत भाऊ एक, तो एक वर्ष हा.
हा, तुम्ही पण चाकणला वगैरे असताय म्हणताय ना, तुम्ही शेती करत नाही वगैरे.
नाही नाही, मी अजून केलं, वडील एक्सपायर झाले 2 वर्ष झालं, अजून शेती कधी केली नाही मी, कारण शेतीचं मला काही माहिती नाही अजून काही नाही. ती बहीण शेती करते. शेतीचा वादीचा काय हा विषयच नाही शेतीचा.
नाही.
हा वाद नक्की कशावरनं समजायचा मग?
हे पिऊन खाऊन येणार, हे पिऊन खाऊन येणार, शिवीगाळ करणं ह्याच वाद आहे, दुसरं काही नाही. असले घाणेरडे घाणेरडे शब्द मला मिसेस समोर फार असे विचित्र विचित्र वागतो तो, विचित्र विचित्र शिव्या देतो.
आता तुम्ही शिकलेले आहात, तुम्ही स्वतः इथं ग्रामपंचायत बॉडीवरती पण होतात वगैरे, त्यांची मुलं शिकलेली आहेत वगैरे, जसं हे भावांचे भांडणं होते वगैरे तसे तुमचे पण भविष्यामध्ये त्यांच्या मुलांची आणि तुमची पण होणार भांडणं मग.
हो, 4 वर्ष होतं. हो. हो, हे आता वादविवाद चालूच आहे. आपल्याकडून तर कधी होत नाही. आपण तर इथं कधी नसतो. मी जॉबसाठी असतो. मी पण कंपनी प्रमोटर नाही. मी असा वर्करमध्ये किंवा काही ह्याच्यात नाही. मला पण चार बाहेर कसं राहायचं, घरी आलो कसं राहायचं हे मला पण कळतं. कारण मला हे भांडणं बिणणं हे काही नको आहे मला वादविवाद. याच्यात काही दिवसानंतर याच्यात काय कोणत्याही रूपामध्ये काही होऊ शकतं.
बरोबर आहे.
हे नको आहे आपल्या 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 वडिलांमुळे हे झालं पण वादविवाद वगैरे हे आपल्यामध्ये नको व्हायला. याच्यानंतर पुढच्या येणाऱ्या पिढीमध्ये पण नको व्हायला. हे पण आपल्या असं.
आता हे तुमचे वडील आणि हे म्हणजे चार भाऊ आहे वाटतं ना?
हो, 4 भाऊ.
मग ते चार भाऊ कधी बोलतच नव्हते का मग?
नाही, नाही, पहिले तर कधी बोलतच नव्हते ते. ते चारही मला तर आठवत नाही कधी असं एकत्र बोललेत म्हणून ते असं.
म्हणजे तुमच्या जन्माच्या आधीपासूनचा वाद आहे.
पण हो, पण त्यांचं जर घर सोडलं तर बाकीचे सगळे चुलत भाऊ सगळे व्यवस्थित बोलतात. चुलते मालते सगळे व्यवस्थित बोलतात. असं नाही का दुसरे पण चुलते आमच्यासोबत दुश्मनात वगैरे असं काय. आम्ही एकत्र बसतो, उठतोय, सब आमचे एक विचार असतात. आता दुसरे चुलते आहे तर ते एक वर्ष शेती करतात, मी एक वर्ष करतो. दुसरे आहे तर त्यांना कधी कधी विचारत नाही का बुवा तुम्ही काय शेती करता असं. कधी आमचं कधीच वादविवाद नाही असं. पण हे हा चुलता हाच हे शिव्या करतो नेहमी. याच्यावरून वादविवाद, दुसरा काही नाही. शेतीचा काहीच विषय नाही याच्यामध्ये.
तुमचे बरेच म्हणजे पोलीस कंप्लेंट्स करणे, त्यांनी करणे, तुम्ही करणे, असे म्हणजे बरेच प्रकार म्हणजे खूप दिवसापासून चालू आहे.
हो. हो, केस हो, केस पण चालू आहे आत्ताची. आता त्याने अचानक काही दिवसापूर्वी, आता त्याला जरा 5-6 वर्षापूर्वी केस चालू आहे आमची. तर त्याने अशीच मिसेस आहे ना भांडी घासत असताना आई सोबत असताना तो डायरेक्ट असल्या घाणेरडे शब्द बोलत आला डायरेक्ट, मग त्याच्यावरतीच केस चालू आहे ते. तर त्याने सांगितलं का मला जमिनीवरून चालू केस. हे जमिनीचा याच्यात काहीच संबंध नाही.
हा, मग ते पण काल पण असेच बोलले की त्या ठिकाणी जमिनीचा मला जमीन करून देत नाही वगैरे असं मुद्दा ते बोलले त्या दिवशी पण ते.
हां. हां. हं. हो, त्याने मी सांगतो ना, आजही त्याने स्टॅम्प पेपर आणावा. मी आजही सही करून देतो. माझ्या बापाच्या जागी आता मीच आहे. वडील नसताना मीच आहे. मी सही करून देतो आजही पण. तर तुमच्यासमोर पण सही करून देतो. का ह्या जमिनीवर का हक्क करून देत नाही याच्याविषयी.
हम्म, हम्म.
माझं काही जमिनीचा अर्थ नाही. तो अजून 2-4 खासदार कर, मला काही त्याची गरज नाही.
थोडक्यात जमीन हा वाद नाहीच आहे, केवळ ते पिऊन येऊन मग हा सगळा प्रकार वाढत वाढत जाऊन ह्या लेवलला आलाय मग असं म्हणावं लागेल.
नाही, नाही. हां. हं. हो. त्यांचं एकच प्रॉब्लेम आहे का असं पिऊन खाऊन येणाऱ्या स्त्रिया वगैरे, गरीब मिसेस असते, आई असले, यांच्यासोबत हे लघुकंश करणे हेच जास्त प्रकार आहे जास्त त्याचं.
हम्म, हम्म.
असं बाकी दुसरं काही नाही. याच्या नावाची NC पण नोंदवलेली आहे, मागं पुरावा पण आहे. असं आहे. हां. हां.
आता एकतर म्हणजे हे भाऊ भाऊ तर बोलत नव्हतेच वगैरे, आता हे झालंय की तुम्ही आणि त्यांचे मुलंही बोलत नाही आणि हा वाद भविष्यामध्ये त्यांचे मुलं आणि तुम्ही असा संघर्ष होणार तो पुढे मग.
नाही, नाही. नाही, नाही. हो, याने चालू केलं ते होणारच बाबा पुढं. काय पोरांचे पोरांचे अजून भांडण नाही माझे सोबत. भांडणे सोबत हे चुलत्याबरोबर जास्त. आणि ज्याने असं केलंय ना का का याने आमची ज्यावेळेस हे घर बांधायला लावलं त्यावेळेस तेव्हा पायापासून हे मला स्वतः बोलले का ही जागा माझी आहे. त्याला बोललं वाटणी वगैरे हे आणा नाही का आपली संको साखळी आणा, मोजून घ्या वाटणी. तुमची असं तुम्ही घ्या ना, माझी असं तर मी घेणार म्हणलं.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे हो? तुम्ही त्यांना मारताय, त्यांचे हांडे बिंडे फोडताय असा आरोप केलाय त्यांनी.
हो. असं काहीच केलं नाही. मला त्यांचा अजून 15 पण माहीत नाही आणि त्यांच्या घरामध्ये अजून गेले पण नाही. आणि माझे एवढे 3 पोरं झाले, आम्ही ते आमची पोरं सुद्धा त्यांच्या दारामध्ये खेळली पण नाही. त्यांचे हांडे बासना काही आम्हाला काही माहीत नाही.
हा, ते सांगताय की तुम्ही सगळ्या नातेवाईकांना वगैरे बोलवता.
आमचे पाहुणे, आमची पाहुणे येतात जातात, पण असे आमचे पाहुणे पण असे नाही आहेत.
पाहुणे येते नाही का?
ओके.
आणि माझे आई वडील पण वारलेले आहे, कोणी असं यायसारखं नाही. माझ्या चुलते मला असं ते पुण्यामध्येच असतात राहायला.
ओके, नाही ते म्हटले की तुम्ही घरात जाऊन त्यांचे हांडे बिंडे फोडता वगैरे किंवा मग मारता वगैरे त्यांना.
नाही, ते सगळं सगळं खोटे आहे.
मग असं काही प्रकार नाही?
नाही, काहीच नाही असं घडलं.
ओके. मग ते खोटं बोलतात मग ते आजी?
हो, सगळं खोटे.
हम्म, हम्म, हम्म. त्याचे पोलीस कंप्लेंट वगैरे झाले तेव्हा तुम्ही होतात का वगैरे?
हो, होते ना.
कारण जेव्हा यांचे भांडणं झाले वगैरे त्या बाबांचे आणि तुमच्या मिस्टरांचे वगैरे, तेव्हा तुम्ही होता?
हो, होते.
ओके, ते काय झालं होतं मग नक्की?
अहो, हे असं सासून आम्ही बसलेलो नाही का, तेव्हा शिव्या वगैरे केल्या, आमच्या अंगावर धावून आले नाही का, लय विचित्र ते.
हम्म, हम्म, हम्म. मग तुम्ही त्यांना मारलं वगैरे असं काही प्रकार होता का?
काहीच नाही, मारलं वगैरे काहीच नाही.
नाही ना?
नाही.
ते मावशी तर म्हणले त्यांनी हंडे बिंडे आमच्या घरात ठेवले नाही, हंडे बिंडे फोडून टाकले.
नाही नाही, हे असं काहीच घडलं नाही. ते हांडे गुंडे असं ते त्यांच्याकडून पडले बिडले असं त्याचं सांगता येत नाही. त्यांचं अजून चूल सुद्धा माहीत नाही.
नाही. आणि ते घरावर दगडा बिगडा घालता असं काही प्रकार?
काही नाही, असं काही घडलेच नाही अजून.
ओके, तुम्ही जेव्हा जेव्हा गावाला येता तेव्हा त्यांना शिव्याच देता वगैरे असं पण सांगत होते.
नाही नाही, असं कधी घडलंच नाही हो सर.
आता आम्ही कसं आहे माहिती आहे का, आम्ही येतो एक दिवस राहतो, सगळ्या सगळ्या जातो.
जाता वगैरे असं. हा.
हा, पण भांडणं करायचे, हा पिवतो खातो, डायरेक्ट शिव्या देतो, एवढं घाण घाण शिव्या देतो ना, तर डायरेक्ट जे आपल्या ऐकू शकत नाही अशा शिव्या देतो, एवढं त्यांच्यावर. हां हां.
ताई, तुमचं म्हणणं आहे का त्या आजीनी मग सगळं तसं सांगितले ते काही?
ते सगळं खोटे, असं काहीच झालं नाही.
हम्म. हम्म.
मग तुम्ही तुम्ही त्यांना म्हणजे घरात घेऊन मारलं वगैरे असा प्रकार झाला नाही?
नाही.
घरात काय अधिकारच नाही ना आपलं जायचं साहेब. घरात कोण जातं? घरामध्ये जाणार, आता हांडे फोडणार कोण जाणार, हे फोडणार आहे, काय करू शकत नाही ना. घरात जायचा अधिकार नाही कोणाला. काय तर हां.
नाही, ते भांडणं झाले की तुम्ही सगळ्या नातेवाईकांना बोलवता कसं काही?
नाही नाही, असं कधीच नाही. असं वाडीतलं पण सांगलं कोणी माझ्या नातेवाईक आले म्हणून भांडणं झालेत म्हणून कोणी नाही आलं.
हम्म.
तुमचे काहीतरी नातेवाईक सगळे काहीतरी चांगले चांगले काम करतायत वगैरे आणि नातेवाईकांना बोलवून घेताय वगैरे.
आता आमचे नातेवाईक आहे, त्यांचं ते कामाला त्यांचं ते करतात खातात. माझ्या घरातली पार्टी आहे जोरात, पण हे असं नाही, ते एवढं लक्ष देत नाही, काही नाही.
आता एवढे केसेस झाले पण कधी केसला पण ते आले नाही, कधीच नाही आले, काही याचं जमत नाही.
आणि आजी म्हणल्या की तुम्ही जेव्हा जेव्हा भांडणं करताना सगळ्या नातेवाईकांना बोलवून घेता आणि मारा म्हणता वगैरे, त्यांना मारून टाका.
नाही, नाही.
असं
हे असं
नाही, नाही.
कोणते नाही तो आणि मारले याला दाखवून द्यावं मला.
दाखवून द्यायचं.
मी ते नातेवाईक काय बोलतो, कोणी याला हाती येऊन लावले का, याला मारले असं.
नातेवाईक सांगते.
हा.
म्हणजे असं काही प्रकार
हा, असं काही नाही. मात्र यांच्या नातेवाईकांनी येऊन असं मारलं यांना, यांनी दाखवून द्यावं आम्हाला. हां हां.
मग ताई, मला सांगा की आता भविष्यामध्ये ह्या मॅटरमध्ये काय होणं अपेक्षित आहे, काय व्हायला पाहिजे खरं तर?
काय नाही, यांनी यांची तोंडा बंद करावं. यांची तोंडाला विचार, हे बोलायला घाण बोलतात हे, बाकी नाही काय. हो.
दादा, तुम्ही ग्रामपंचायत बॉडीवरती काम केलेलं आहे बाहेर राहताय वगैरे.
हो, केलं ना.
ओके. तर तुमचं काय म्हणणं आहे, काय व्हायला पाहिजे त्या प्रकरणात?
आमचं काही म्हणणं नाही, आम्ही फक्त यांची तोंडा सांभाळा यांनी बस, बाकी इथं पुढं काहीच होत नाही. याचा मी लिहून देतो वाटलं तर. एवढं एवढं सांगतो.
आमचं म्हणणे फक्त यांचा आम्हाला त्रास नाही पाहिजे कोणत्या गोष्टीचं. आमचं आम्ही येतो, राहतो, खातो, पितो, जातो. दुसरं काही नाही आम्हाला.
थोडक्यात त्यांनी आरोप जे केले त्यात काय फार तथ्य असं नाही मग?
हा, नाही नाही, हे सब खोटं आहे.
काहीच नाही.
तुम्ही आल्यावर भांडणं बिंडणं असं काही करत नाही ना?
नाही, काय गरजच नाही ना.
आपले जास्त सहन पण होत नाही आणि आपण करीत पण नाही.
नाही, पण ताई, ते पण वयस्कर आहेत वगैरे, तर तुम्ही पण थोडं समजदारपणाने घ्या.
अहो, समजदारून घेतो सर.
आम्हाला गरजच नाही भांडणं करायची.
घाण बोलतात, लय घाण बोलतात, लय विचित्र बोलतात.
म्हणजे ते बाबासारखे पिऊनच शिवीगाळ करतात.
पिऊनच असतात.
असं आहे. ताई, आता काय व्हायला पाहिजे, काय म्हणणं आहे तुमचं, काय करायला पाहिजे याच्यामध्ये आता?
आमचं तेवढं म्हणणे काही नाहीये.
यांची तोंड सांभाळा.
यांची तोंड फक्त सांभाळा. आम्हाला त्रास नाही पाहिजे.
बाकी दुसरं काय
आमचा कोणाला त्रास नाही, त्यांचा पण आम्हाला त्रास नाही पाहिजे.
बरोबर. भांडणं झाले का तुम्ही नातेवाईकांना मग कधी असं बोलवलं होतं का?
नाही, कधीच नाही बोलवलं. इथले वाडीतली पण लोक सांगतील, त्यांचं नातेवाईक माझ्या घरी आले, कोणीच नाही आलं.
त्या आजींचं म्हणणं आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस त्यांना बोलवता नातेवाईकांना.
नाही नाही, असं काहीच नाही.
कोणीच आलं. सगळी सांगतील, कोणी नाही आलं आमच्या घरी.
असं आलंच नाही.
जांभोरीपासून पुरावे द्यायचे. पंचनामा जांभेरे जागृती लोक करायच्या तिथं मारलेला पोलीस पाटील.
असं काही होतं का काही ते जांभोरीचे लोक बोलवले वगैरे असं काही होतं का?
नाही, आले
नाही नाही, अहो ते पाहुणे म्हणून आलते त्यावेळी. हा हा, त्यावेळेस त्यांच्या समोर ही घटना घडलेली आहे, बाकी काही नाही. आम काम हो हा, कारण पाहुणे बाकीचे कोण नाही, आमचे दाजी आलते आणि हिचे भाऊ आलते, बस. ते काम होतं म्हणून ते आलते आणि त्याच्यावर याने पेवळ खाऊन करून हे नाटकं केली, भांडणं केली, नाही का? नाही कोण होतं.
म्हणजे असं काही नाहीये मग.
नाही नाही, असं काही नाही.
ठीक आहे ताई, ओके.